आणि हा जो रोड आहे तो सासवड कुंभारवळण रोड आहे आणि या रोडची परिस्थिती तुम्ही पाहू शकताय की कशा प्रकारे झालेली आहे. परंतु प्रशासनानं कुठेतरी ग्रामस्थांची किंवा नागरिकांची, प्रवाशांची चेष्टा केली का काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. ठिकाणी अशी परिस्थिती आहे की नुसती खडीच या ठिकाणी टाकली गेली, कुठल्याही प्रकारचं डांबर टाकलं गेलं नाही. नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण जे आहोत ते सासवड कुंभारवळण रोडवरती आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, त्या साईडला जे आहे ते बायपासचं काम चालू आहे. म्हणजे सासवडला जो बायपास पालखी महामार्ग केलेला आहे त्या महामार्गाचं काम चालू आहे. आणि हा जो रोड आहे तो सासवड कुंभारवळण रोड आहे आणि या रोडची परिस्थिती तुम्ही पाहू शकताय की कशा प्रकारे झालेली आहे. मागील 2 ते 3 दिवसांपूर्वी जे आहे ते कुंभारवळणमधल्या नागरिकांनी जे आहे ते इथून जाणारे वाहनं जे आहेत, म्हणजे विशेष करून कामाच्यासाठी मुरुम वाहतूक करणारे जे टँकर ट्रक आहेत ते ट्रक या ठिकाणी ग्रामस्थांनी अडवलेले होते. आणि ग्रामस्थांनी अडवल्यानंतर ग्रामस्थांनी प्रामुख्याने या ठिकाणी मागणी केली होती की या रस्त्यांवरील मोठमोठे पडलेले जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यात यावेत आणि खड्ड्यांमुळं मोठा अपघातही होऊ शकतो. तुम्ही पाठीमागं पाहू शकता की अशा प्रकारचे डंपर जे आहेत ते या रस्त्यांवरून वाहतूक करतात आणि त्याच्यामुळं हे जे खड्डे जे आहेत ते भरण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. परंतु प्रशासनानं कुठेतरी ग्रामस्थांची किंवा नागरिकांची, प्रवाशांची चेष्टा केली का काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. तुम्ही पाहू शकता की अक्षरशः कुठल्याही प्रकारचं जे डांबर आहे ते डांबर टाकलं गेलं नाहीये, नुसती खडी या ठिकाणी टाकली गेली आहे. बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की नुसती खडीच या ठिकाणी टाकली गेली, कुठल्याही प्रकारचं डांबर टाकलं गेलं नाही. असे भरपूर खड्डे आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. इथं पाहू शकता तुम्ही रस्त्याला कसल्या प्रकारचे खड्डे आहेत. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, तालुक्यातील राजकीय मंत्री, राजकीय नेते असतील किंवा विद्यमान आमदार असतील, यांनी याकडं कुठेतरी प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. आपण आज सासवडपासून कुंभारवळण म्हणजे कुंभारवळणापर्यंत जे आहे ते रस्त्याचं सर्वेक्षण जे आहे ते करणार आहोत. रस्त्यावरती पडलेले खड्डे, काय भयानक परिस्थिती आहे, लोकांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतो आणि कुठंतरी ही खडी टाकून नुसती अपघातांना निमंत्रण देण्याचं काम प्रशासन करतंय की काय, असंही या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण या ठिकाणी पण पाहू शकता की कुठल्याही प्रकारचे जे डांबर आहे ते डांबर टाकलं गेलेलं नाहीये, नुसती खडी टाकलेली आहे आणि या खडीमुळं जो मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी दाट वर्तवली जात आहे. आपण अजूनही पुढे जाणार आहोत, तोपर्यंत आमच्या सोबत राहा.
तर आता आपण कुंभारवळण गावाच्या जवळ आहोत, म्हणजे सासवड कुंभारवळण आणि कुंभारवळणपासून हा जो रोड आहे तो पारगावकडे जातो. म्हणजे समोर गेल्यानंतर एखतपूर फाटा आहे. या कुंभारवळण गावाच्या नजीक रस्त्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता, अत्यंत बिकट परिस्थिती आहे. मागील काही दिवसांमध्ये जे नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर खड्डे कुठेतरी बुजवले गेले, पण बुजवले कसे हे आम्ही तुम्हाला दाखवतो की कुठल्याही प्रकारचं डांबर जे आहे ते या खडीमध्ये टाकलेलं नाहीये. तुम्ही की कुठल्याही प्रकारचं डांबर न टाकता, कुठल्याही प्रकारचं प्रोसेसिंग न करता ही डायरेक्टली टाकलेली आहे आणि या खडीमुळे मोठे अपघात जे आहेत त्या अपघातांना निमंत्रण या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. तुम्ही पाहू शकता की रस्त्याच्या अलीकडे जवळपास एक 3 एक फुटाचं अंतर आहे. त्या 3 फूट अंतरामध्ये प्युअर नुसती खडी आहे आणि या खडीमुळे जे आहे ते मोठे मोठे अपघात या ठिकाणी होऊ शकतात. नागरिकांच्या तक्रारी मोठ्या होत्या की या ठिकाणी जे मुरमाचे डंपर जातात त्या डंपरमधनंही मोठ्या प्रमाणात दगड जी आहेत ते नागरिकांच्या प्रवाशांच्या डोक्यात पडतात. आणि ही परिस्थिती जर असेल, ही परिस्थिती जर फक्त जर विभाग जो आहे तो फक्त मनस्थिती लोकांची व्यवस्थित करण्यासाठी कुठंतरी फक्त खडी टाकून कुठंतरी लोकांचं चेष्टा केल्यासारखी परिस्थिती जर करणार असेल तर विभागानं कुठंतरी याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. अत्यंत बिकट परिस्थिती आहे या रस्त्याची. रस्त्यांवरती अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. नागरिकांनी खड्डे बुजवण्याचं आवाहन केल्यानंतर अशी परिस्थिती जर असेल तर नागरिकांनी दाद कोणाकडे मागायची? अनेक नागरिक आमच्याकडं फोनद्वारे तक्रारी करतात, नाव न घेण्याच्या उद्देशाने अनेक मोठ्या मोठ्या अडचणी सांगतात. पण ही जर अडचण प्रशासनानं सोडवली नाही तर प्रशासनाकडे खरंच गांभीर्यानं पाहण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. हा जो रस्ता आहे तो सासवड कुंभारवळण रोड, सासवडपासून कुंभारवळणकडे आल्यानंतर कुंभारवळण गावाच्या शेजारी या रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. प्रवाशांना मोठी कसरत या रस्त्यावरून करावी लागते. अनेक नागरिक जे आहेत ते पारगाव असेल, बेलसर, एखतपूर, मुंजवडी किंवा इतर गावावरून लोक जी आहेत ती प्रवास करतात. पुण्याकडे जाण्याचाही मार्ग त्यांचा हाच आहे आणि अशा परिस्थितीत जर नागरिकांना प्रवास करायला लागत असेल तर अत्यंत बिकट परिस्थिती या रस्त्याची आहे. या रस्त्याकडे प्रशासनानं, सार्वजनिक बांधकाम विभागानं आणि विद्यमान आमदारांना पाहणं गरजेचं आहे.